दुसऱ्या एखाद्या कोणाला आम्हाला माहित नाही ग्रामपंचायतीमध्ये काय झाले काय नाही झालं, दुसऱ्या कोणाला जर ठरवलेलं असेल, कोणाला एनओसी दिल्या असतील तर त्या पण रद्द कराव्या अशी मागणी आहे तुमच्याकडे.
नमस्कार, माझं नाव संजय भीमा जाते. मी ह्या गावचा मतदार जरी नसलो तरी मी ग्रामस्थ आहे. आले आले इथं गेटवरती आले आले मला उत्तर ऐकायला भेटले, जे ह्या गावचे मतदार नाहीये त्यांनी सहाय्य करू नका. ग्रामस्थ या नात्याने सहाय्य करतो. नाही, माझं ग्रॅज्युएशन झालं, 12वी झालं, नागरिकशास्त्र विषय होता, ग्रामस्थाची पूर्ण व्याख्या मला माहिती आहे. असो, तो अपमान गिळाला. सर्वजण कला केंद्राविषयी बोलतात. आज नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने रडू येते. ज्यावेळेस मी एक छोटा व्यावसायिक आहे, 50 गावचे मला फोन येतात. अक्षरशः पेमदरा नावाचं गाव, कलाकेंद्र पेमदरा म्हणून मला 50 गावांमधले 40 गाव म्हणून कोणत्या तोंडाने उत्तर द्यायचे? मला नाही काय बोलायचं, आपल्या गावची खूप बदनामी झाली. मी एक सांगतो, आमची लोकांनी बदनामी केली आणि मी माझ्या गावाला चांगलं म्हणण्यासाठी फक्त उभं राहिलो. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपलं गाव जुन्नर सदन तालुक्यामधला दुष्काळी पट्टा. या दुष्काळाशी झळ सोसणारा मी एक. मला 3 पिढ्या माहिती, एक माझ्या वडिलांची पिढी, एक आमची पिढी आणि एक आमची घडणारी पिढी. तर मी या 3 पिढ्याबद्दलच बोलतो. वडिलांची पिढी अशी शिक्षित होती, दुष्काळ असल्यामुळे मुंबईला बहुतेक हमाली करायला गेले. माझे वडील हमाली करायला गेले. त्यानंतर त्यांना ते हमाली करता करता पोटाचा आजार झाला, त्यांच्या पोटाचं ऑपरेशन झालं. हमाली हा व्यवसाय रोजगार बंद झाला. गावी आले, गावी दुष्काळ होता. आम्ही विस्थापित झालो दुसऱ्या गावी पोट भरण्यासाठी. ज्यावेळेस दुसऱ्या गावी विस्थापित होतो ना, उपऱ्या म्हणून जे बोलण्याची ऐकण्याची सवय ना, आम्ही त्यावेळेस ऐकलेलो, पण गरज होती. नंतर गावामध्ये तळ्याचं काम झालं. तोपर्यंत मी त्या पिढीचं ना आयुष्यात जवळून बघितलं. मी तुम्हाला सांगतो, जी अशिक्षित लोक ती मुंबईला गेली, ती सर्वांनी 90% लोक अशिक्षित होते, सर्वांनी हमाली केली. त्या माय माऊलींनी आज 100 ते 180 स्क्वेअर फीटच्या एरियामध्ये, झोपडपट्टी एरियामध्ये अक्षरशः 5-5 6 जण राहिले. आज आपल्याला 1000 स्क्वेअर फीटमध्ये 2 नवरा बायको, मुलगा आणि चौथा माणूस कमी पडतो. विचार करा, त्यावेळेस त्या माणसांनी कसे दिवस काढले असतील. त्याचबरोबर गावी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे जे गावाला थांबले, वर्षाला 5-6 महिने पाणी होतं, त्या पाण्याच्या जीवावरती ते कसे तरी कडधान्य कमवायचे, ज्वारी बाजरी कमवायची, धान्य गावाला पुरवायचे, गावामध्ये एकी होती. आज सकाळी मी वडिलांना भेटलो. वडील बोलले की यार, वडिलांना मी हेच बोललो की पहिले तर ते बोलले यार तू येऊ नको. पहिले त्यांचं वाक्य होतं तू येऊ नको, गावामध्ये दहशतीचं तणावाचं वातावरण आहे. मनाला नाही राहवलं, आलो.
तर मी त्यांना विचारलं तुमच्या वेळेस राजकारण कसं चालायचं? तर ते बोलले, त्यांनी सहज बोलले, मुंबईला अर्धे होते, गावाला अर्धे होते. ते त्यांच्या भाषेमध्ये बोलले, मुंबईवाले घाम गाळत होते, गाववाले बैलाबरोबर काम करत होते, दोघांच्या एकोप्याने चालत होतं. त्यावेळी ज्या राजकीय व्यक्ती होत्या त्यांच्या पाठीमागे अख्खा गाव उभा राहत होता. ती परंपरा आजही पण आहे. एकदा इलेक्शन झालं, मला नाही वाटत गेल्या 40 वर्षामध्ये कधी ग्रामस्थांनी सरपंच आणि उपसरपंच सदस्यांना काय विचारलं, बाबा तुम्ही आमचं गाव कसं चालवता? कारण त्यांना विश्वास होता आम्ही जे जिंकून दिले ते आमच्या भल्याचं काम करतात. अशा पद्धतीमध्ये ते जीवन जगलं. आम्हाला आमच्या पिढीला 10वी 12वी जास्तीत जास्त 15वी शिकलेले 100 मधले 2-5 असतील. अशी आमची पिढी मुंबई ही गावी थांबली. त्यांनी छोटे मोठे व्यवसाय गावाला रोजगार पकडले, काहींनी शेती पकडली. जी मुंबईला गेली त्यांनी, मी हे नाही बोलत आमची शिक्षण कमी होती, पण मिळेल ती कामं केली. आजही सांगतो, मिळेल ती कामं केली. कोणाला सांगायला हे वाटेल, अक्षरशः लोक काय लोकांची मी नावं नाही घेत, कारण ते ते वेचून नाही, त्यांनी गटरामध्ये कचरा विकून पोटाचं स्वतःचं पोट भरलेलंच आहे. हे आमचं गाव आहे, मेहनतीला इज्जत देतं. या हिशोबामध्ये जे पण तुटपुंजे पगार हो आम्हाला, असं नाही की कोण आम्हाला लाखो 2 लाख 5 लाख रुपये पगार आहे, 15, 20, 25 हजार रुपये या पगारामध्ये आम्ही घर चालवून कुटुंब सांभाळून उरलेला पैसा गावी देतो. त्याच्यामध्ये गावचा थोडाफार विकास होतो. मला चांगलं आठवतं, बाजूला रंगनाथस्वामीची तपश्चर्याची भूमी आहे. त्या तपश्चर्याच्या भूमीमध्ये बोलतात घुंगरू चालत नाही. थोडंफार शिक्षण होतं, लॉजिकल माइंड होता, म्हणून बोलले अशीच काहीतरी असेल. पण ज्या दिवशी आमच्या भैरवनाथाची यात्रा होती त्या दिवशी आमच्या गावी मोजून 5 ते 10 मोटरसायकली आणि 2 ते 3 फोर व्हीलर उभ्या होत्या. आज सकाळी सकाळी मी येताना विचारलं, बाबा ह्या 12 वर्षामध्ये फक्त कामोठे एरियामध्ये आमच्या ग्रामस्थांचे 22 ते 23 फोर व्हीलर आहेत. ही आमच्या मेहनतीबरोबर असणाऱ्या देवाचा आशीर्वाद पण आम्हाला भेटलेला आहे. आमची मेहनत करण्याची हिंमत आहे. आज आमच्या पिढीला आम्ही ती कन्या बोलली, आम्हाला डॉक्टर इंजिनिअरिंग व्हायचंय, काय पाहिजे तुम्हाला? गावचा विकास पाहिजे, विकास समाजाबरोबर चालून होतो. गावाला महसूल पाहिजे, गावाला एवढं गायरान पडलेलं आहे. आज दादा सौर कंपनी आलेले आहे, पर एकर 60,000 ते 1,10,000 पर्यंत आजूबाजूच्या गावामध्ये दिलेले आहे. आपल्याकडे एवढं मोठं गायरान पडलेलं आहे, ते गायरान म्हणून तेवढं देऊन आपल्याला 15, 20, 25 लाख रुपये वर्षाला महसूल त्याच्यामधून भेटू शकतो. तर कृपा करून तुमच्या समस्त ग्रामस्थांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही आज या लढ्याला साथ दिली. कोणी काय केलं, कोणी काय केलं, खरं साहेब आम्ही सकाळी कामावर जाऊन संध्याकाळी येणार लोक. आम्हाला फक्त एक होतं, आमच्या गावचं नाव वाचवायचं होतं, म्हणून मुंबईवाले दहशतीच्या वातावरणामध्ये पण एकत्र थांबले. दहशतीचे वातावरण आम्हाला अक्षरशः माझ्यामध्ये 5 ते 6 जणांनी घरचा माणूस मेले म्हणून इथं याला आलेले, ग्रामसभेला आलेले. हा 5 ते 6 जणांनी कोणतरी गेलं म्हणून सुट्ट्या काढले. हे गावासाठी हे केले, हा त्यांचा त्यागही विसरता नाही. ग्रामस्थांनी जी साथ दिली हा त्यांचा त्यागही विसरता नाही. तुम्हाला सलाम अप्रिशिएशन आज आपल्या गावाचं नाव एक आणि योगायोगाने मला बोललेला, बाबा तुमच्या वेशीपासून शिव जन्मभूमी चालू होते तर कलाभूमी तुमचं नाव होईल. आज ते नाव आज आपण सर्वांनी टाळलेलं आहे. लोकांच्या मुखावरती येणार होता ते तिथे थांबवलं आहे. याबद्दल तुमच्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन आपण साहेबांना विनंती, साहेब जर झाले असेल तर ते प्रोसिडिंग आमच्या यांच्याकडे सुपूर्द करावे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आपल्या गावाला आपण चांगलं बोललं तर बाकीचे 10 लोक चांगलं बोलतात, त्याच्यामुळे पहिले आपण चांगलं व्हा, बाकीचे लोक ऑटोमॅटिक.
आपण तोच ठराव रद्द करणार आहे का काय नेमकं ते आम्हाला एकदा सांगा थोडक्यात. बरं, ते आम्हाला NOC.
नाही नाही, तोच ठराव बंद करायचा आपल्याला. तुम्ही आता फायनल करून घ्या पहिलं, हे रद्द हा विषय फायनल करून घ्या, मागचं नंतर पाहू, कोणी दिलं काय दिलं तो नंतरचा विषय.
बरं ते द्या, हे करून द्या पहिले, चला
आता फायनल करून घ्या.
नाही नाही नाही, बंदचा ठराव पाहिजे एकच, आपल्या बंदचा ठराव पाहिजे, असं महत्वाचं ते आहे. दोन्ही ठराव त्यांच्याकडे, पहिला बी आहे आणि आताचा पण लिहिला त्यांनी. ते हा ते.
आजच्या झालेल्या सभेमध्ये स्पष्टपणे कलाकेंद्र बंद होण्याबाबत ठराव घेण्यात आलेला आहे रद्दाचा, आणि कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे. आणि ग्रामस्थांबरोबर एक सरपंच म्हणून मी देखील आपल्यासोबत आहे.
आता आपल्या सरपंच मॅडमनी सांगितलं, आम्हाला एवढा अभिमान वाटतो ना सरपंच मॅडम तुमचा, आम्ही एवढा लांबून आलो. आम्हाला फक्त हीच अपेक्षा होती की सरपंच मॅडम आमच्या पाठीशी उभे आहे. आम्हाला बाकी काही नको, आमचा विकास तुझ्या अजून तो दिला होता. आम्हाला गावात कुठली कामं राहिली ना तरी चालतील, पण तुम्ही याच्यासाठी आमच्या पाठीशी राहिलो. त्याबद्दल आमच्या समस्त ग्रामस्थ, मुंबईकर, जे कोणी बाहेर गावचे आहेत, महिला मंडळ, तरुण मंडळ, सर्व आम्ही तुमच्या या ठरावासाठी आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कुठलीही गरज लागली याच्यासाठी तुम्ही कधी आम्हाला आवाज द्या, आम्ही सर्व मुंबईकर एका तुम्ही एक फोन करा कुणाला पण, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी येणार. त्या कलाकारांना समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला तर आम्हाला कधी तुम्हालाही फोन करा, आम्ही यायला तयार आहे.